नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुलाखतीसाठी कॉल येणं सुरुवात झालेली आहे. जवळपास 50-60% मुलांना इंटरव्ह्यूसाठी संस्थेकडून फोन करून बोलवण्यात येत आहे. सर्वांना याची माहिती आहेच. तर आजची जी न्यूज आहे मित्रांनो, ते आपण थोडासा व्हिडिओ थोडा सेकंड फेजच्या दृष्टिकोनातून 10% रिक्त पदे आणि जे काही आपले कपात जे केले होते 10% पदाची ते आणि रिक्त अपात्र गैरहजर विद्यार्थी याबद्दलचा थोडासा आपण एक सारांश घेणार आहे आणि कोणती भरती प्रक्रिया लवकर होऊ शकते ते सुद्धा बघणार आहे. जसं की तुम्ही न्यूजसुद्धा आज बघितले असेल की विधानसभा जी आहे मित्रांनो, तर विधानसभेचं जे इलेक्शन आहे हे लांबण्याची शक्यता आहे आणि ती जर लांबली विधानसभा तर आपली ती फायद्याची आहे की तोट्याची आहे, त्या दृष्टिकोनातून आपण बघणार आहे. 10% रिक्त जागा भरण्याची शक्यता किती पर्सेंट आहे, होऊ शकते का नाही, का फक्त ज्या अपात्र गैरहजर त्या जागा आहेत त्याच भरण्यात येणार आहे. सेकंड फेज होऊ शकतं का इलेक्शनच्या अगोदर, की सेकंड फेजसुद्धा लांबणार आहे, तेच आहे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ नाही आवडला तरी डिसलाईक करून तुमचं कमेंटमध्ये तुमचं मत व्यक्त करा. चला तर व्हिडिओ बघूया मित्रांनो. जसं की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, यावर्षी आपलं विधानसभेचं इलेक्शन आहे मित्रांनो, विधानसभा 2024. आता इलेक्शन हे सर्व कोणी काही म्हणत होतं की सप्टेंबरमध्ये इलेक्शनची आचारसंहिता लागेल आणि ऑक्टोबर म्हणजे जवळपास दिवाळीच्या दरम्यान हे ऑक्टोबरमध्ये विधानसभेचं इलेक्शन होईल. पण आता तुम्हाला माहीत आहे चालू विधानसभा जी आहे मित्रांनो, चालू विधानसभा नोव्हेंबरमध्ये बरखास्त होणार आहे आणि 26 नोव्हेंबर 2024ला नवीन विधानसभा म्हणजे नवीन जे मंत्रिमंडळ स्थापित होणं किंवा नवीन विधानसभा सुरू होणं हे अपेक्षित आहे मित्रांनो. म्हणजे 26 नोव्हेंबर ही डेडलाईन आहे की 26 नोव्हेंबरला नवीन विधानसभेचं सत्र म्हणजे 26 नोव्हेंबरला नवीन विधानसभा स्थापित व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कामकाज सुरू व्हायला पाहिजे. ही 26 नोव्हेंबरची डेडलाईन आहे. मग त्या दृष्टिकोनातून अशी म्हणजे शक्यता वर्तवल्या जात आहे किंवा न्यूज चॅनलमध्ये सुद्धा ही न्यूज आलेली आहे की ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये एंडिंगला म्हणजे 7 ऑक्टोबरच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरपर्यंत म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या वीकमध्ये जवळपास इलेक्शन होतील आणि 15 नोव्हेंबरपर्यंत निकाल लागून 26 नोव्हेंबरला नवीन विधानसभाचं कामकाज सुरू होईल. बघा, ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकच्या एंडिंगला आचारसंहिता, त्याच्यानंतर नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकच्या दरम्यान पूर्ण आपलं इलेक्शन कंप्लीट होणार आणि 15 नोव्हेंबरला निकाल लागून 26 नोव्हेंबरला आपली विधानसभा नवीन जी आहे ती त्याचं कामकाज सुरू होणार. तर या दृष्टिकोनातून जर विचार केला मित्रांनो, तर असं समजायचं की आपल्याकडे जवळपास 50 दिवस आहेत. 50, 53, 54 काय दिवस असतील, आपण मॅक्झिमम 55 दिवस पकडू की 55 दिवस आपल्याला आहेत की शिक्षक भरतीचे पुढचे जे काही टप्पे आहेत हे 55 दिवसामध्ये होऊ शकतात मित्रांनो. पण आता झालं असं आहे की बघा 10% रिक्त जागेचं तुम्हाला माहीत आहे, त्याची कोर्टामध्ये पेंडिंग आहे 10%. कारण की काय झालेलं आहे की बिंदू नामावली जी आली होती मित्रांनो, त्या बिंदू नामावलीमध्ये भरपूर मुलांनी काय केलेलं आहे, आक्षेप घेतलेला आहे आणि तो आक्षेप घेतल्यामुळे परत त्या बिंदू नामावलीचा हे करायचं आहे पूर्ण, म्हणजे परत रिवाईज करून, म्हणजे तुम्हाला माहिती आहे संच मान्यतेसाठी पण हे आपली डेडलाईन दिलेली आहे आणि संच मान्यतेची ही डेडलाईन आपल्या काही म्हणजे कामाची नाही आहे, कारण की आता जी संच मान्यता दिलेली आहे समजा 30 सप्टेंबरची तारीख, ही पुढच्या याच्यामध्ये जी जशी वॅकन्सी येतील त्या वॅकन्सीच्या दृष्टिकोनातून आहे. पण बिंदू नामावलीमध्ये जो काही घोळ होता, म्हणजे भरपूर मुलांनी केस टाकलेली आहे कोर्टामध्ये आणि त्याबद्दल कोर्टाने जे आदेश दिलेले होते त्यामुळे 10% ज्या जागा आहे मित्रांनो ह्या म्हणजे ठेवलेल्या होत्या पाठीमागे, 10% जागा ठेवलेल्या आहे रिक्त समांतर आरक्षणाच्या याच्यामुळे. तर त्या 10% जागा कधी भरल्या जाणार मित्रांनो, जेव्हा तो निर्णय येणार, जर आपल्या उच्च न्यायालयाने जेव्हा ते निर्णय देतील की त्या जागा कधी भरायच्या काय भरायच्या, त्याच्यानंतरच त्या जागा येणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आहे टोटल आपली 21,000ची समजा ॲड होती मित्रांनो, 21,000 पदाची ही जवळपास 21,786 जागा, म्हणजे असे 586 का 786 अशा जागा होत्या टोटल. त्यामध्ये जवळपास पूर्ण म्हणजे 16,999 799 ज्या जागा आहेत मित्रांनो ह्या विदाऊट इंटरव्ह्यू भरल्या गेलेल्या आणि 4,805 या काय समथिंग जागेसाठी आता सध्या विथ इंटरव्ह्यू राऊंड सुरू आहे. म्हणजे ह्या जर पकडलं पूर्ण तर 21,000ची भरती झालेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे की टोटल वॅकन्सी ज्या होत्या मित्रांनो, जेव्हा म्हणजे शिक्षक भरतीचं हे सुरू झालं आहे पूर्ण, तेव्हा असं होतं की 65,000 ह्या टोटल वॅकन्सी होत्या मित्रांनो, 65,000. की 65,000चे शिक्षक पदे खाली आहेत आणि एवढी भरती करायची. पण याच्यामध्ये कपात करून काय केलं त्यांनी की तुम्हाला माहिती आहे की 30,000च्या जागा आहे मित्रांनो, ह्या 30,000 जागा यावर्षी भरण्यात येणार आहेत. 30,000 जागा ह्या tait 2मधून भरण्यात येणार आहे असं होतं मित्रांनो. त्यापैकी असं समजा की 21,000 जागा ह्या भरल्या गेलेल्या आहेत. 21,000 जागा भरल्या गेल्या, आता किती राहिल्या, जवळपास 9,000 जागा शिल्लक राहिलेल्या आहे. आता 9,000मध्ये असं झालेलं आहे की प्रश्न असा पडलेला आहे की आता याच्यामध्ये कोणी म्हणतं साधन व्यक्तीच्या जवळपास 4,000 जागा आहे, 4,000 गेल्या म्हणजे राहिल्या फक्त 5,000 जागा. त्या 5,000 जागेमध्ये आपण असं कन्सिडर करू शकतो की 10% जागा खाली ठेवलेल्या आहे. 10% समजा 21,000तून 10% समजा आपण असं म्हणू शकतो की ह्या 2,000 समजा ह्या 2,000 राऊंड फिगर आपण पकडू शकतो, म्हणजे ह्या 7,000 जागा झाल्या. आणि 7,000 जागा झाल्यानंतर परत आता 2,000 जागेमध्ये काय झालं आहे की 2,000 जागा यामध्ये आता परत माजी सैनिक पण बघा तुम्ही, माजी सैनिकचं असं झालेलं आहे की आता तुम्ही बघू शकता की 15% जागा ह्या टोटल वॅकन्सीच्या जवळपास खाली ठेवाव्या लागतात. पण सॉरी, 15% ज्या जागा असतात त्या खाली ठेवाव्या लागतात. आता 2100च्या 15% जर केलं, 21,000च्या 15% केलं, हे समथिंग काहीतरी इथं 2300 काहीतरी जागा समजा, जवळपास 2,500च्या जागा यांच्या खाली राहतात. पण या 2,500 माजी सैनिक मिळणं मी सांगतो तुम्हाला मिळू शकत नाही मित्रांनो. 2,500 माजी सैनिकच्या जागा भरल्या जाऊ शकत नाही, कारण एवढे माजी सैनिक एक तर मिळणार नाही आणि एवढे जर मिळाले तर हा निकाल 10-15 मार्कावर सुद्धा जाईल आणि त्याला काय अर्थ राहिला, म्हणजे हे होऊ शकत नाही. त्यामुळे 2,500 जागा तर इथं पॉसिबलच नाही भरणं. आणि त्यातल्या त्यात एक नोटिफिकेशन बघा तुम्ही, जेव्हा उर्दू माध्यमाचा जो कन्व्हर्जन राऊंड लागला होता त्यामध्ये बघा इथे हा एक नोट आहे बघा, माजी सैनिक या समांतर आरक्षणातील 10% रिक्त ठेवलेल्या जागांसाठी माजी सैनिक यांच्यासाठी स्वतंत्र फेरीचे आयोजन करण्यात येणार. बघा मला तरी वाटतं सर्वात पहिले जर कोणता झाला राऊंड तर हा माजी सैनिकचा होऊ शकतो. माजी सैनिकचा समांतर आरक्षणातील 10%, समान आरक्षणातील 10% म्हणजे 21,000च्या 10% जर पकडल्या तर त्या 2,000 समथिंग जागा ठेवलेल्या आहेत कपात करून, त्याच्यातले जर 10% पकडले तर ह्या 200 225 जागा समजा असं पकडा, ह्या माजी सैनिकातल्या भरल्या जाऊ शकतात. तर एवढे माजी सैनिक समांतर आरक्षणामध्ये मिळू शकतात. प्रत्येक कॅटेगरीचा जरी नाही मिळाला तर ती जागा ओपनमध्ये कन्वर्ट करून तरी पकडून त्यांना माजी सैनिक एवढे मिळू शकतात. पण जे 2,500 जागा 15% ज्या जागा 21,000च्या जर ठेवल्या तर तेवढे कुठंच मिळू शकत नाही. त्यामुळे माजी सैनिकच्या त्या जागा आहे मित्रांनो ह्या फेज 2मध्ये 100% माजी सैनिक, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अपात्र, बरोबर, आणि त्याच्यामध्ये गैरहजर एवढे तर झालेच माजी सैनिक, अपात्र, गैरहजर. आणि याच्यात काय होणार आहे परत, याच्यात जे आता हे 1 ते 5साठी सिलेक्ट झालेले, 6 ते 8साठी सिलेक्ट झालेले, हे जेव्हा हायर लेवलला जातील तर याच्या जागासुद्धा काय होणार आहे मित्रांनो, ह्या सुद्धा रिक्त होणार आहेत. म्हणजे व्हॅकन्सी जी सेकंड फेजमध्ये आहे ही खूप मोठी असणार आहे मित्रांनो, त्यामुळे त्याचा विचार करू नका. पण मला सध्याच्या कंडिशनला असं वाटतं, आणि हा वैयक्तिक माझं मत आहे, तुमचं मत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की जर मानसिकता ठेवली सरकारने तर शिक्षक भरतीचे पुढचे टप्पे पण फेज 2 तर मला तरी वाटतं की फेज 2 जो आहे मित्रांनो, कारण की फेज 2 नोव्हेंबर नंतरच होईल, इलेक्शन झाल्यानंतरच फेज 2 होईल असं वाटतं. कारण की तिथे 31 ऑगस्टपर्यंत तर मुलाखती चालणार आहे, 31 ऑगस्टपर्यंत मुलाखती चालणार, त्यांच्यानंतर त्यांच्या जॉईनिंगची प्रोसेस सुरू राहणार आहे, जवळपास 15, 20, 25 दिवस, 1 महिना प्रोसेस चालणार आहे. म्हणजे जवळपास 1 ऑक्टोबरपर्यंत असं पकडून चाला की प्रोसेस चालणार आहे. आणि 1 ऑक्टोबर झाला की लगेच काय होणार आहे की लगेच आचारसंहिता एका हप्त्याच्या आतमध्ये लागणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये काय होणार आहे मित्रांनो, एक तर TET आहे, तर TETचं जे आहे मित्रांनो मध्येच TETचं नोटिफिकेशन येणार आहे, हे 15 दिवसामध्ये TETचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि TETसुद्धा ऑक्टोबरच्या पहिल्या वीकमध्ये होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. तर TET ऑक्टोबरमध्ये जाणार आहे. आणि ह्या जे विथ इंटरव्ह्यूचं जे राऊंड आहे, विथ इंटरव्ह्यूचं जे राऊंड आहे मित्रांनो, तर विथ इंटरव्ह्यूचं राऊंड हे 1 ऑक्टोबरपर्यंत जवळपास म्हणजे त्यांना जॉईनिंग देणं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तर मुलाखतीच्या दिवशीच होणं, मग त्यांचं समुपदेशन राहील, काय राहतील ह्या भानगडी त्याच्यानंतर सुरू राहतील. आणि 1 ऑक्टोबरपर्यंत ही कंप्लीट प्रोसेस काय जण सिलेक्ट करतील नाही करतील, कारण की 1 ऑक्टोबरमध्येच काय होणार आहे, pavitra portal update होणार आहे. कारण की काय होणार आहे, याच्यामध्ये कोण जॉईन झाला, कोणी सोडले किंवा कोणी येस म्हणजे जॉईन होत झाल्यानंतर तो त्या प्रोसेसमधून बाहेर गेलेला आहे, हे तेव्हा तिथं अपडेट होणार आहे. आणि त्याच्यानंतरच काय होणार आहे की pavitra portal जे आहे, पवित्र पोर्टलला मग आता 1 ते 5च्या कोणी वॅकन्सी सोडल्या, 1 ते 5ची जागा कोणी सोडली, मग 1 ते 5च्या किती जागा खाली झालेल्या आहेत, त्या जागासुद्धा पूर्ण 6 ते 8मध्ये जॉईन झालेले, त्याच्यामध्ये 9 ते 12मध्ये जर कोणी गेला असेल तर त्या जागा किती खाली झालेल्या आहेत याचा पूर्ण डिटेल्स आपल्याला ऑक्टोबरमध्ये कळेल. आणि आचारसंहितेच्या याच्यामध्ये जर डिटेल्स कळाली तर 1-2 दिवसामध्ये त्या वॅकन्सी काढून त्याच्यासाठी सेकंड फेजमध्ये त्या वॅकन्सी कन्वर्ट करतील. किंवा मग जो राऊंड समजा आपला माजी सैनिकाचा एक राऊंड म्हणजे कंप्लीट बाकी आहे, कारण माजी सैनिक पण भरपूर असतील, स्पोर्टच्या वॅकन्सीसुद्धा सेकंड फेजमध्ये जाणार आहे मित्रांनो. स्पोर्टचे कॅन्डिडेटसुद्धा मिळणं पॉसिबल नाही आहे, एवढे कॅन्डिडेट 10% तेवढे मिळणार नाही त्याच्या, सॉरी 5%. आणि त्याच्यानंतर राहिलं सर्वात मोठं की अंशकालीन, अंशकालीन पण 10% कॅन्डिडेट मिळणं खूप मुश्किल होऊन जातं मित्रांनो. कारण की तुम्ही बाकी ठिकाणी बघा, पोलीस भरतीमध्ये पण अंशकालीन उमेदवार मिळतच नाही आहे. अंशकालीन हे 90च्या 2000च्या टायमाला खूप मिळायचे, पण आता अंशकालीन मिळणं खूप मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे सेकंड फेजची जी हे राहणार आहे मित्रांनो, ही खूप मोठी राहणार आहे. मी सांगतो तुम्हाला, सेकंड फेज खूप मोठी राहणार आहे. सेकंड फेजची वॅकन्सी जर अशा पूर्ण प्रॉपर यांनी पूर्ण म्हणजे समांतर आरक्षणाच्या 10% जागा, त्याचं तर आपण सध्या काही सांगू शकत नाही, कारण की ती कोर्टात केस पेंडिंग आहे. बिंदू नामावलीचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये नवीन याच्यानुसार कोर्ट काय निर्णय देईल तो निर्णय तर सर्वांना बंधनकारक राहीलच, कारण की कोर्ट सर्वोपरी आहे, त्यामुळे तो निर्णय आपल्या सर्वांना मान्य राहील. पण सेकंड फेजमधल्या ज्या वॅकन्सी आहे या खूप फास्टमध्ये जर काढल्या, फक्त आचारसंहितेमध्ये सेकंड फेज फसू नाही, फक्त एवढीच अपेक्षा करा, कारण की इलेक्शन लांबलेलं आहे. जर त्यांनी इलेक्शनच्या आचारसंहितेच्या अगोदर सेकंड फेजसाठी जर हे केलं मित्रांनो तर खूपच चांगलं आहे. सेकंड फेजमध्ये वॅकन्सी भरपूर राहतील, ज्यांची कट ऑफपासून 1-1 2-2 मार्काने ज्यांचं सिलेक्शन बाकी आहे ते माझे भाऊ बहीण मित्रमैत्रीण खूप वाट बघून असतील, त्यांचं पण सिलेक्शन होऊन जाईल. आणि 3 मार्कापर्यंत 4 मार्कापर्यंत सुद्धा ती कट ऑफ कमी येऊ शकते, कारण की जागा भरपूर येणार आहेत. कारण की 1 ते 5, 6 ते 8मधले भरपूर कॅन्डिडेट हे हायर याच्यासाठी गेल्यामुळे तिथे पण त्या जागा रिक्त होणार आहेत. पण त्यांनी फक्त इकडं नाव टाकलं म्हणून फक्त नो केलं येस केल्यामुळे इकडे येणार का खरंच ते फुकटची नोकरी लागलेली सोडून पैसे देणार, हा पण खूप मोठा प्रश्न आहे. कारण की तुमच्यापर्यंत पण या गोष्टी पोहोचल्या असेल की संस्थेमध्ये भरपूर ठिकाणी कॉल आलेले आहेत आणि पैशाच्या मागण्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत. आता त्यामध्ये सत्यता किती आहे आपण ते सांगू शकत नाही. कोणी कॉल करून मजाक म्हणून सुद्धा संस्थेच्या नावावर बोलू शकतं, त्यामुळे त्याला आपण आपल्याकडे प्रूफ नसेपर्यंत आपण त्या गोष्टी बोलू शकत नाही. पण सेकंड फेज मोठा असणार आहे. सेकंड फेजमध्ये सिलेक्शनसुद्धा होणार, भरपूर जणांचं होणार आहे. त्याच्यामध्ये परत 10% जागा पण आहेत, यांचं पण ही प्रोसेस याच्यामधूनच होणार आहे. ह्या सर्व गोष्टी टेट 2मधून होणार आहे एवढं निश्चित आहे मित्रांनो. त्यामुळे टेट 3मध्ये याच्यातली कोणतीही गोष्ट भरल्या जाणार नाही, टेट 2मधूनच ह्या सर्व गोष्टी भरल्या जाणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. याच्यामध्ये तुमचं 1 1 2 2 3 3 4 मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन बाकी असेल त्यांचं सिलेक्शन होणारच आहे. तरी सर्वांना हात जोडून विनंती आहे, सर्वांनी अभ्यास सुरू ठेवायचा आहे. ज्यांची TET pass नाही आहे, ज्यांचं TETमुळे सिलेक्शन होऊ शकले नाही, ज्यांना 55% 60%चा जो क्रायटेरिया क्रॅक करू शकले नाही, त्यांनीसुद्धा चांगले मार्क्स घेऊन म्हणजे ओपनचे मार्क्स हे करून त्यांचं पण, कारण भरपूर मुलांना 130 135 मार्कपर्यंत मार्क होते, पण टेट पास नसल्यामुळे, कोणाचा पेपर 1 पास नसल्यामुळे, कोणाचा पेपर सेकंड पास नसल्यामुळे खूप मोठे भानगडी झालेले आहेत. त्यामुळे अभ्यास करा, TET pass करा आणि तुमचं सिलेक्शन नक्की होणारच आहे. त्याबद्दल कोणत्याही मनामध्ये डाऊट ठेवू नका, फक्त अभ्यास सुरू ठेवा. विधानसभा लांबणार आहे या गोष्टीचा आपल्याला फायदा किंवा तोटा दोन्ही गोष्टी होऊ शकतात. फायदा असा होऊ शकतो की लांबल्यामुळे लवकर जर प्रोसेस फास्ट केली तर आपलं लवकर येऊ शकतं, आणि तोटा असा होऊ शकतो की जर नाही बाबा इलेक्शनच आहे आणि मग इलेक्शनच्या फक्त आपण नोटिफिकेशनच काढू, भरती नंतर करू, असं झालं तर तोटासुद्धा होऊ शकतो. दोन्ही शक्यता आहेत. 10% रिक्त जागा ज्या आहेत मित्रांनो, ह्या जागा तर कोर्टाच्या निर्णयावर अवलंबून आहे, त्यामुळे तिथं 100% लांबण्याची शक्यता आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे कोर्टामध्ये एखादी केस पेंडिंगमध्ये पडली तर त्या गोष्टी भरपूर लांबतात, 2-2 3-3 वर्ष कधी कधी निघून जातात त्या गोष्टीमध्ये. आणि त्याच्यानंतर माजी सैनिकाचा राऊंड, मला तरी असं मला वैयक्तिक मत आहे की माजी सैनिकाचा 200-250 जागेचा राऊंड मला वाटतं हे लवकरात लवकर करून टाकतील. आणि सेकंड फेज जो आहे मित्रांनो 100% इलेक्शनच्या नंतरच होईल, पण टेट 2मधूनच होईल, ही पण तुम्हाला मी म्हणजे गॅरंटी देऊ शकतो की टेट 2मधूनच फेज 2 होईल. टेट 3ची नवीन ॲड येईल, काय 2000 4000 10,000 जागेची येईल, ती नवीन येईल, पण टेट 2मधूनच म्हणजे 10% रिक्त जागा, त्याच्यानंतर माजी सैनिक असो किंवा सेकंड फेज असो, ह्या पूर्ण जागा टेट 2मधूनच होणार आहे. तर असा हा व्हिडिओ होता मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा, तुमचं कमेंट बॉक्समध्ये मत व्यक्त करा. आणि अभ्यास जो आहे मित्रांनो टेट आणि TIT तर दोन्हीचा पण सुरू ठेवा, कारण की टेट ज्यांची पास नाही आहे त्यांनी पास करण्याचा प्रयत्न करा आणि जास्त म्हणजे ओपनची कट ऑफ म्हणजे 60% घेऊन पास करण्याची प्रयत्न करा, कारण की 55-60% भरपूर जणांचं नुकसान झालेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अभ्यास सुरू ठेवा, स्वतःची काळजी घ्या.